महाराष्ट्र आणि कर्नाटकसह देशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुशोभीकरणाचं काम सुरू असताना तळघर सापडले. सात ते आठ फुटांचे हे तळघर असून पुरातत्व विभागाच्या उपस्थितीत तळघर उघडण्यात आलंय. यामध्ये अनेक पुरातन वस्तू आढळल्या आहेत. त्यामध्ये देवदेवतांच्या मूर्तींचाही समावेश आहे. तीन दगडाच्या मूर्ती आणि पादुका, काही जुनी नाणी आणि बांगड्यांचे अवशेषही असल्याची माहिती पुरातत्व विभागाचे संचालक विलास वाहणे यांनी ही माहिती दिली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये तळघर सापडलं होतं. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तळघरामध्ये उतरून पाहणी केली. या पाहणीमध्ये तळघरात चार ते साडेचार फुटाच्या दोन विष्णू अवतारातील व्यंकटेशाच्या मूर्ती आणि एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती सापडली आहे. एकूण सहा मूर्ती सापडल्या आहेत. सात फूट खोल असलेल्या या तळघरात सहा फुटाची एक खोली आहे. यामध्ये या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या, अशी माहिती विलास वाहने यांनी दिली आहे. यामध्ये विठ्ठलाची एकही मूर्ती सापडली नाही. विठ्ठल मंदिरात आज दुपारी एक तळघर सापडलं आहे. आठ फूट खोलीच्या तळघरात एकूण सहा मूर्ती सापडल्यात. यामध्ये विष्णूच्या दोन, एक व्यंकटेश, एक महिषासूर मर्दिनी आणि एक पादुका आदी दुर्मिळ दगडी मूर्ती सापडल्यात. या सर्व भंग पावलेल्या मूर्ती आहेत. यामध्ये विठ्ठलाची एकही मूर्ती सापडली नाही. त्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीशी याचा संबंध नाही, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. पंधराव्या शतकातील या सर्व मूर्ती असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. विठ्ठल मंदिरातील गुप्त तळघरात पुरातन मूर्ती सापडल्यात. या तळघरात दोन व्यंकटेश मूर्ती सापडल्यात. अजूनही पुरातत्व विभागाकडून तळघराची पाहणी सुरू आहे. या तळघरात मोठ्या आकाराच्या दोन व्यंकटेश मूर्ती सापडल्या. काही मूर्ती छोट्या आकाराच्या आहेत तर काही मूर्ती मोठ्या आकाराच्या आहेत. या तळघरात देवाच्या पादुका देखील सापडल्यात. व्यंकटेशाच्या दोन्ही मूर्ती या तीन ते साडेतीन फूट लांबीच्या आहेत. तसेच या तळघरात काही नाणी देखील सापडल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. मंदिराचं काम सुरू असताना गुप्त तळघर असल्याची माहिती मिळाली होती. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अद्यापही तळघरात तपासणी सुरूच आहे. या तळघरात एक देवीची मूर्ती देखील सापडल्या. त्यामुळे आतापर्यंत मोठ्या तीन मूर्ती सापडल्या आहेत.